मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते थेट जळगावमधून. नरेंद्र मोदी, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा झाली फेल, भाजपला सर्वात मोठा दणका. आतमध्ये सभा चालू असतानाच जळगावातील या महिला रडत होत्या मोठ्या मोठ्याने. मित्रांनो, नेमकी काय घटना? सध्या देशाचे पंतप्रधान महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आले आणि त्यांनी लखपती दिदी योजना महाराष्ट्रात चालू केली, मोठा कार्यक्रम घेतला. भाजपचे कार्यकर्ते मोठ्या आनंदाने दिमतीने या कार्यक्रमात सामील झाले होते. मात्र याच वेळेस सध्या नेपाळमध्ये झालेली दुर्घटना, त्या दुर्घटनेमध्ये जळगाव जिल्ह्यातील जवळजवळ सव्वीस कुटुंब उद्ध्वस्त झाले होते. त्यांच्या घरातील कोण महिला, कोण पुरुष, कोण लहान मुलं दगावली होती, त्यांना जलसमाधी मिळाली होती. हे मोठं दुःख जळगाववासियांना असतानाच नरेंद्र मोदींनी या ठिकाणी सभा घेतल्याने सध्या त्या ठिकाणी संतप्त लोकांना खूप वाईट वाटलं की एकीकडे आनंदोत्सव साजरा होतोय तर दुसरीकडे मात्र सव्वीस जणांची शवगृहे हेलिकॉप्टरमधून, विमानामधून बाहेर काढत होते. त्याच दिवशी ही सभा झाल्याने सध्या जळगाववासियांच्या दुःखावरती मीठ चोळलं गेलं असा सध्या समज सध्या राजकीय नेते करत आहेत. शिवसेना उद्धव ठाकरेंच्या वतीने यावर देखील सर्वात मोठा प्रहार करण्यात आला. मित्रांनो, जळगाव जिल्ह्यामध्ये ही झालेली नरेंद्र मोदींची सभा, यावेळी महिलांचा आनंद द्विगुणित झाला, मात्र जळगाव वासीय या सभेला खूप मोठ्या प्रमाणात मुकले, कारण की सव्वीस जण दगावले होते. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, ही नरेंद्र मोदींची सभा पुढे देखील काही दिवसांनी करायला आली असती, पुढे सभेचं नियोजन झालं असतं, मात्र सभा त्याच दिवशी झाली आणि त्याच दिवशी ज्या दिवशी सव्वीस जणांचा हेलिकॉप्टर दरम्यान मृत्यू झाला. मित्रांनो, ही भावनिकता राजकारणी लोकांनी आपल्या मनामध्ये बाळगली पाहिजे. ज्यावेळेस लोकांना दुःख होतं त्यावेळेस आपल्या समाजाने, आपल्या पक्षाने आनंदोत्सव साजरा न करता त्यांच्या दुःखात सामील झालं पाहिजे. इथेच कुठेतरी आपला भारत देश चुकतोय. मित्रांनो, आपणास काय वाटतं, मोदींची सभा पुढे व्हायला हवी होती का?